नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. जर काही मुलांना डब्याला नसेल आणि चटपटीत असं काही बनवायचं असेल तर आपण आज दोडक्याचा ठेचा बनवूया. तर हे दोडके घेतलेले आहे मी 0.75 किलो. तर ते दोडके स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ते मी त्याच्या शिरा काढून नाही घेतलेल्या, कारण हे कोवळे दोडके आहे ना. जर तुम्हाला वाटलं तर निबार दोडके जर असेल ना तर ते त्याचे शिरा काढून घ्यायचे आहे आणि दोडका असं छान किसून घ्यायचं आहे आणि 2 कांदे कापून घेतलेले आहे. आता इथे कढईत तेल तापवण्याचे ठेवलेलं आहे. कढई चांगली तापलेली आहे आणि तेल देखील तापलेलं आहे. तर त्यामध्ये टाकूया 1 चमचा मोहरी. मोहरी छान अशी फुलू द्यायची. मोहरी छान फुलली की त्यामध्ये टाकायचं 1 चमचा जिरं. जिरं असं छान फुलू द्यायचं आहे. त्यामध्ये टाकायचं भरपूर असा कढीपत्ता. कढीपत्ता चांगला परतला की त्यामध्ये टाकायचा आहे मिरचीचा ठेचा, लसूण आणि मिरचीचा ठेचा. इथे 1 कांडी लसूण आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी आणि तो चांगला परतून घेतलेला आहे. त्यामध्ये टाकलेला आहे थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे परत एकदा. आणि त्यामध्ये टाकलेला आहे मी कांदा. कांदा असा छान परतू द्यायचा आहे, लालसर रंगावर असा कांदा परतू द्यायचा आहे. कांदा चांगला परतला की त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मीठ टाकलं आहे, त्यानंतर आपण किसलेलं दोडकं टाकून देऊया आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. कमी गॅसवरच ठेवायचं आहे, अगदी कमी गॅस ठेवायचा आहे आणि याला पाणी टाकायची अजिबात गरज नाही आहे, कारण की दोडक्यामध्ये भरपूर असं पाणी असतं, पाण्याचा अंश असतो ना, त्याच्याच वाफेवरही शिजलं जातं दोडका, खूप छान होतो. आणि आता दोडका देखील आपला परतलेला आहे ना चांगला, तर ते आपण वाफवून घेऊया झाकण ठेवून. आणि 6 ते 7 मिनिटासाठी वाफवून घ्यायचा आहे आणि आपला झणझणीत असा दोडक्याचा ठेचा तयार होतो. दोडक्याचा ठेचा आहे ना खूप छान होतो आणि चपातीसोबत मुलांना डब्याला खूप आवडतो. तर असा झणझणीत ठेचा एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.